कर्क रास हा सप्ताह आपल्या राशीला आत्मविश्वासाने भरलेला असा जाणार आहे. आपल्या आत्मविश्वासामध्ये आणि आपल्या मनोबलामध्ये कमालीची वाढ झाल्यासारखे आपल्याला दिसून येईल. ह्या सप्ताहात आपण करत असलेल्या प्रत्येक कामात आपल्याला यशच मिळण्याची शक्यता आहे आणि सर्व प्रकारची शुभफळेही आपल्याला मिळतील. राजकीय क्षेत्रात असणाऱ्या व्यक्तींना सामाजिक क्षेत्रामध्ये पदप्रतिष्ठा वाढेल आणि आपल्याला मानसन्मानामध्ये वाढ होईल. घरामध्ये एखादे वाहन खरेदी कराल आणि त्यामुळे आपल्या घरात आनंद पसरेल. सगळीकडे सगळे कुटुंबीय आपल्यावर खूप प्रसन्न असतील. आपण केलेल्या प्रत्येक कामामधून आपल्याला उत्तम धनप्राप्ती मिळण्याची दाट शक्यता आहे आणि सोबतच अचानकपणे आपल्याला धनलाभ मिळण्याची पण शक्यता आहे. त्यामुळे आपण अगदी दंगच व्हाल. आपल्याला सुखाचा धक्काच बसेल. आपण बऱ्याच दिवसांपासून एखादे तुमचे घर किंवा स्वप्नातले घर जर खरेदी करण्याच्या विचारात होता तर नक्कीच खरेदी करा, कारण आत्ताचे योग अगदी जुळून आलेले आहेत. तर तुमचं स्वप्न पूर्ण होण्याची आत्ता वेळ आलेली आहे, तर अजिबात वेळ घालवू नका. आपण सामाजिक कार्य करण्यात नेहमी अग्रेसर असतात, त्यामुळे आपण आपली लौकिकता वाढण्याची सध्या तरी दाट शक्यता आहे. आपल्या घरामध्ये अतिशय शुभ घटना घडतील तरी त्यामुळे आपण खूप प्रसन्न असाल. वडिलोपार्जित मालमत्तेमधून आपल्याला धन व संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. आपल्या घरामध्ये आपले परिवार सर्व प्रकारे संतुष्ट राहतील. जोडीदाराकडून आपल्याला पूर्णपणे साथ मिळेल आणि सोबतच आपल्या संततीकडूनही आपल्याला एखादी आनंदी वार्ता समजेल. आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये ओळखीच्या व्यक्तींकडून फायदाच होण्याची दाट शक्यता आहे. ते व्यक्ती आपल्याला मदतच करतील प्रत्येक कार्यामध्ये. आपण जर एखाद्या रिलेशनशिपमध्ये असाल तर आपले आपल्या पार्टनरबद्दलचे प्रेम वाढीस लागेल, एकमेकांबद्दल विश्वास वाढेल. विवाह इच्छुकांसाठी विवाहासाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर नक्कीच विवाह जुळण्याची शक्यता आहे. फक्त प्रयत्न करणे सोडू नका. एक प्रकारचे सकारात्मक परिणामच मिळतील. व्यावसायिक वर्गाला हा सप्ताह भरपूर शुभफळ देणारा असा जाणार आहे. म्हणजेच आपण सप्ताहामध्ये धनवान होण्याचे योग आहेत, तरी याचा आपण पुरेपूर फायदा घ्या. आपण जर भागीदारीमध्ये व्यवसाय करत असाल तर इथेही आपल्याला पाहिजे तसे लाभ मिळण्याची शक्यता आहे. सोबतच आर्थिक दृष्टिकोनातून हा सप्ताह उत्तम स्वरूपाचा आहे आणि सर्व विरोधकांवर आपण उत्तम रीतीने मातही कराल आणि लाभ मिळवण्यात सफलही राहाल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी आपल्यावर सोपवलेले काम आपण अगदी वेळेवर पूर्ण कराल.
सोबतच वरिष्ठ अधिकारी मंडळी आपले भरभरून कौतुक करतील, तरी आपण थोडेसे कृतज्ञ राहण्याचा प्रयत्न करा. तरुण वर्गाला आपल्या डोक्यातील नवीन कल्पनांना पंख मिळाल्यासारखे वाटेल, कारण अगदी तसेच घडणार आहे. आपल्याला आपल्या कल्पना साकार करण्यासाठी संधी मिळणार आहे, तरी आपण याचा पुरेपूर लाभ घ्यावा. महिला वर्गाला हा सप्ताह उत्तम आरोग्याचा आणि मनशांती देणारा जाईल. आपल्याला मानसिक स्वास्थ्य भरपूर प्रमाणामध्ये वाढेल, त्यामुळे आपण कोणतेही कार्य अगदी मन लावून पूर्ण कराल. महिला ज्या काम करत असतील त्यांनाही त्यांच्या कामाच्या ठिकाणी भरपूर कौतुक होईल आणि त्यामुळे आपले आत्मविश्वासातही वाढ झाल्यासारखे आपल्याला दिसून येईल. आपण कोणतेही कार्य करताना आपल्या प्रतिष्ठेचा विचार करूनच मग ते कार्य पूर्ण करा. विद्यार्थी वर्गाला हा सप्ताह खूप उत्साहाचा जाणार आहे. अभ्यासाच्या ठिकाणी किंवा आपल्याला आपण जेथे राहता तेथे काही प्रमाणामध्ये अडचणी येण्याची शक्यता आहे, परंतु आपल्या बुद्धिचातुर्याने आपण त्याच्यावरही मात कराल आणि आपले मन स्थिर करण्याचा प्रयत्न कराल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना त्यांना हवे तसे परिणाम मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे ते अतिप्रसन्न राहतील. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला हा सप्ताह उत्तम आरोग्य असणारा असा जाणार आहे, कारण आपले मन अगदी प्रसन्न असणार आहे आणि त्यामुळे आपले आरोग्यही स्वस्थच असेल. आपण एखादे नवीन कार्य करण्याच्या विचारात असाल तर त्यामध्ये आपल्याला आपल्या घरच्यांचे संपूर्णपणे साथ मिळण्याची शक्यता आहे आणि सोबतच आपण आपले एखादे स्वप्न जे अपूर्ण राहिलेले होतं तेही पूर्ण करण्याची सध्या तरी शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला जी प्रसन्नता मिळेल तिची तुम्ही कशाशीच बरोबरी करू शकणार नाही. तरी जर मिळाली संधी तर नक्कीच तुमचं स्वप्न पूर्ण करा. आपल्या राशीसाठी ह्या सप्ताहातील शुभ अंक हा 6 आहे आणि शुभ रंग हा क्रीम कलर आहे. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्याला सर्व प्रकारचे शुभ फळे देणाराच असा जाणार आहे, तरी प्रत्येकाने याचा पुरेपूर लाभ घ्यावा. हे वर्ष संपलेलंच आहे असं म्हणायला सध्या तरी हरकत नाहीये. नवीन वर्षाची सर्वांनाच चाहूल लागलेली आहे, तरी येणारं हे वर्ष आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणि भरभराट घेऊन यावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना, ध्येय, स्वप्न पूर्ण व्हावेत ही पण ईश्वरचरणी मी प्रार्थना करीत आहे. नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Happy new year to all of you. Thank you. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.